The 3 golden rules of revision. Okay, तुम्ही रिव्हिजनमध्ये ना तुमचं टाइम टेबल जसं बनवताय आठवड्याचं, त्याच्यामध्ये रिव्हिजन स्लॉट्स कुठे टाकायचे याचे हे 3 गोल्डन रूल्स आहेत. पहिला येतो the rule of 1 hour, दुसरा येतो the rule of 1 day आणि तिसरा येतो the rule of 1 month. Okay, 1 hour म्हणजे काय? Daily. Okay, 1 hour daily, दररोज 1 तास, आणि तो पण खरं म्हणजे रात्री झोपायला जाण्याच्या आधीचा शेवटचा 1 तास हा कम्प्लिटली रिव्हिजनसाठी बाजूला काढून ठेवा. म्हणजे रात्रीचं सगळं तुमचा डिनर झाला, काय वेब सिरीज वगैरे काय पाहणार असाल तर सगळं पाहून झालं, नाईट ड्रेसमध्ये चेंज केलं आपण आणि बेडवर पडून बेडसाईडच्या दिव्यामध्ये जनरल पानं चाळून बघायची एकदा, वाचायचं नाही काय, कारण नाही तर 1 तास पुरत नाही आपल्याला. Okay, general you flip through the pages, आपण जे अंडरलाईन केले होते ते असे जनरल वाचायचे आणि मनामध्ये आपण हे पुस्तक जसं वाचत असतो आपण सारखं बोलत असतो स्वतःशी, जाणीव झाली आहे का याची? त्या आवाजाकडे लक्ष द्यायचं. ते जणू आहे ना आपण जे वाचतोय ते स्वतःशीच नॅरेट करत असतो. ठीक आहे, हे हेडिंग, ठीक आहे, ह्याच्या खाली 1 2 3 4 हे पॉईंट, ठीक आहे, हे ह्याच्याशी रिलेटेड आहे, याचं डेफिनेशन असं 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 असं, हे सो जे मनातच स्वतःशी बोलत असतो ते बोलायचं स्वतःशी. आणि एकच तास, त्याच्यापेक्षा जास्ती नाही. आणि काय वाचायचं या 1 तासामध्ये? ओके, आदल्या दिवशी तुम्ही जे वाचलं होतं ते. सो जर आज ट्युजडे असेल तर तुम्ही मंडेच्या दिवसभरामध्ये जे वाचलं ना ते ट्युजडेला झोपताना एकदा रिवाइज करायचं. जे ट्युजडेला वाचले ते वेन्सडेला रात्री झोपायला जाताना. का? कारण 12 to 24 hours म्हणजे पहिला डीकेचा मोमेंट येतो तो कॅप्चर करतोय आपण. आणि एक तुम्हाला मजा सांगतो की नंतर नंतर आहे ना तर थोडं व्हेरिएशन्स येतं काय माणसामध्ये, म्हणजे एस्पेशली तुमचा जो स्ट्रॉंग टॉपिक आहे तो तुम्हाला जास्ती इझिली लक्षात राहील, मग त्याच्यामधली गॅप वाढवलेली चालेल. जो तुमचा वीक टॉपिक आहे तो तुम्हाला कमी काळ लक्षात राहील, सो जास्ती जवळजवळ करून तुम्हाला रिव्हिजन करावी लागेल. ओके, पण regardless of strong or weak, psychological studies दाखवून देतात की पहिले 2 रिव्हिजन्स हे सर्वात क्रिटिकल असतात.
पहिली रिव्हिजन ही तुमची 12 ते 24 तासांच्या मध्ये आली पाहिजे. म्हणजे मंडेच्या दिवसभरामध्ये जे वाचलं होतं ते ट्युजडेला रात्री झोपायला जाण्याच्या आधी. ओके, तुम्ही ट्युजडेला जो अभ्यास केला होता दिवसभरामध्ये तो नका रिवाइज करू, कारण तो ऑलरेडी मनामध्ये फ्रेश आहे. It's too early, मध्ये थोडा वेळ जाऊ द्यावा लागतो आपल्याला. मंडेचं ट्युजडेला, ट्युजडेचं वेन्सडे, एक एक दिवसांनी पुढे. पहिली रिव्हिजन ही 12 to 24 hours. आणि याच्यामध्ये पण झोपायला जाण्याच्या आधी का, याच्या मागे पण सायन्स आहे. स्लीप स्टडी जे करतात, म्हणजे तुमच्यातल्या कोणाला इंटरेस्ट असला तर एक मॅथ्यू वॉकर म्हणून माणूस आहे, त्याचं व्हाय we sleep या नावाचंच पुस्तक आहे. झोप ह्याचं फंक्शन काय आहे, बायोलॉजिकल फंक्शन काय आहे, सायकोलॉजिकल फंक्शन काय आहे आणि त्याच्या मेंदूवर काय परिणाम होतात. त्यांनी त्याच्या पुस्तकामध्ये रिसर्चनी हे दाखवून दिलेलं आहे की आपण झोपायला जाण्याच्या इमिजिएटली आधी जी इन्फॉर्मेशन आत घेतलेली असते ती लक्षात ठेवायला ब्रेनला सोपं जातं. कारण आपण झोपलेलो असताना आहे ना, ब्रेन काय करत असतो तर दिवसभरामध्ये जी इन्फॉर्मेशन आपण इनपुट केलेली आहे ती तो असे क्लासिफिकेशन करत असतो त्याचं मेमरीच्या आपल्या लायब्ररीच्या शेल्फांमध्ये. ओके, इमिजिएटली झोपायला जाण्याच्या आधीची जी इन्फॉर्मेशन आहे ती सर्वात फ्रेश असते, त्यामुळे ती त्याला क्लासिफाय करायला सोपी जाते जास्ती. म्हणून झोपायला जाण्याच्या जस्ट आधी वाचायचं ते, आणि दररोज 1 तास. ओके, दुसरं प्रिन्सिपल येतं 1 डे पर वीक. आठवड्यातनं एक दिवस हा पूर्णपणे रिव्हिजनसाठी बाजूला काढून ठेवायचा. ओके, मी जनरली एव्हरी वीक तुमचं वीकली टाइम टेबल कसं असलं पाहिजे याला मी फॉर्मॅट सुचवतो 5+1+1. Monday to Friday 5 days तुम्ही नवीन अभ्यासाला द्यायला पाहिजे. रात्रीचा 1 तास सोडता. सॅटर्डेचा एक दिवस मात्र कम्प्लिटली रिव्हिजनसाठी बाजूला काढून ठेवायचा. आणि काय रिवाइज करायचं तर गेल्या 5 दिवसांच्या मध्ये मी जे वाचलेलं होतं ते सगळं सॅटर्डेला एकदा पुन्हा माझ्या नजरेखालनं गेलं पाहिजे. Okay, Monday to Friday new study, सॅटर्डेचा एक दिवस पूर्णपणे रिव्हिजनसाठी, संडेचा दिवस बफर म्हणून ठेवा. बफर म्हणजे समजा अलीकडच्या वीक मधले काही टार्गेट्स आपले गणलेले असले तर गाडी थोडी लाईनवर आणायला आपल्याला मदत होते. आणि काय ऑफकोर्स जर अचीव्ह झालेले असले टार्गेट्स तर मग एक वेल डिझर्व ब्रेक घ्यायचा. ओके, So that is one week, one day per week. Okay. आणि हा जो तिसरा रूल आहे, the rule of one month, हा सर्वात क्रिटिकल आहे. हा समजायला अवघड आहे पण सर्वात क्रिटिकल आहे. आपण एक्झाम्पल घेऊयात. आत्ता ऑगस्टमध्ये, मिड ऑगस्टमध्ये आहोत आपण. तुमच्यातले अनेक जण काय करणार आहेत रे, तर युजली मला दिसून असं येतं की स्टुडंट्स कुठला तरी GS मधला एक टॉपिक पहिले घेतात आणि त्याच्याबरोबर ऑप्शनलला स्टार्ट करतात. सो समजा आपला जो एक XYZ student आहे कोणीतरी, यांनी पॉलिटी स्टार्ट केलं आणि पॉलिटी बरोबर त्याचा समजा हिस्टरी ऑप्शनल आहे, तर हिस्ट्री ऑप्शनल स्टार्ट केला. बुक Reading करतोय, अंडरलाइनिंग करतोय, बाकी काय मग नोट्स काढतोय, हे सगळं जे अभ्यासामध्ये येतं ते. ओके, जुलै आणि सप्टेंबरमध्ये मिळून यांनी पॉलिटी कंप्लीट केलं. ओके, आणि let us से 1 ऑक्टोबरला त्यांनी पॉलिटी बाजूला ठेवलं की okay, for now polity is done, tick mark, आणि तो गेला इकॉनॉमीकडे. ओके, पुढचे सगळे समजा ऑक्टोबरचा महिना इकॉनॉमी चालू होतं आणि नोव्हेंबरमध्ये तू इकॉनॉमी संपून मग तू गेलास जॉग्राफीकडे. म्हणजे युजली काय होतं की तुमचं पुढचं वर्षभर जर डोळ्यासमोर ठेवलं ना, तर तुम्ही असं मंथ वाईज हा टॉपिक घेतला, ह्या मंथमध्ये कव्हर केला, मग पुढचा टॉपिक पुढच्या मंथमध्ये, असं करत करत प्रॉब्लेम कुठे येतो की तुम्ही हा जो पॉलिटी किंवा ह्या एक्झाम्पल मधला पॉलिटी जो पहिला विषय, तो तुम्ही एकदा ऑक्टोबर पर्यंत कव्हर केलात आणि बाजूला ठेवलात की तो बाजूलाच राहतो. आपण बाकीच्या टॉपिक्समध्ये एवढे व्यस्त होऊन जातोय, we become so busy की आपण वेळच काढत नाही की पॉलिटीला पुन्हा एकदा रिव्हिजिट केलं पाहिजे. सो रिझल्ट काय होतो की ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी एवढे मधले महिने सगळे तुझे हिस्ट्री, जॉग्राफी वगैरे बाकीच्या विषयांच्या मध्ये गेले आणि डायरेक्ट तू जो 1 ऑक्टोबरला पॉलिटी ठेवलं होतंस ते डायरेक्टली तू मार्च किंवा फेब्रुवारीमध्ये उचलतोयस. Okay, too big gap, too big. Okay, म्हणून अशा वेळेला काय करायचं की तुम्ही आहे ना तुमच्या कॅलेंडरमध्ये कुठेतरी भिंतीवर कॅलेंडर असला किंवा आपण अभ्यासाची जर डायरी मेंटेन करत असलो ना, तर ही खूप चांगली गोष्ट असते. काय, दररोज रात्री झोपायला जाताना एक जर्नल मेंटेन करायचं की मी आज काय काय अभ्यास केला, की कुठलं पुस्तक वाचलं, त्याची किती पेजेस वाचले, किती मिनिटं मी अभ्यासाला बसलो, असे स्वतःबद्दलचे स्टॅटिस्टिक्स गोळा करायचे असतात. कारण की तुम्ही थोडं एक महिनाभर जर रिव्ह्यू घेतला ना, तुम्हाला शॉक बसतो, यार मला काय वाटतंय, मी काय आयुष्य जगतोय आणि मी ऍक्च्युली काय आयुष्य जगतोय. सो खूप मोठी गॅप असते त्याच्यामध्ये.
एनिवेज, तुम्ही कॅलेंडरवर कुठेतरी, तुमच्या जर रूमवर कॅलेंडर असला किंवा मोबाईलमध्ये, तुम्ही ती जी ट्रान्झिशनची डेट आहे ना, या एक्झाम्पलमध्ये मी 1 ऑक्टोबरला मी पॉलिटीवरनं इकॉनॉमीवर ट्रान्झिशन केलं, ती डेट तुम्ही स्टार मार्क करायची कुठेतरी. ओके, आणि त्या ट्रान्झिशन डेटच्या पासनं 25 डेज नंतर लिटरली कॅलेंडरमध्ये रिमाइंडर लावा किंवा काहीतरी कॅलेंडर इव्हेंट क्रिएट करून ठेवा की पॉलिटी रिव्हाइज करायचंय. आणि 25 डेज का? कारण 5 दिवसाचा बफर मिळतो आपल्याला. एक्झॅक्ट 25 नाही झालं तरी पुढच्या 5 दिवसांमध्ये कधीतरी रिव्हाइज होतं. सो 1 ऑक्टोबरला तुम्ही जर सब्जेक्ट चेंज केलात तर 1 ऑक्टोबर, 25 ऑक्टोबर, 25 ऑक्टोबरला काय करायचं? बाकी तात्पुरतं इकॉनॉमी बाजूला ठेवायचं आणि एंटायर डे पॉलिटीला द्यायचा. म्हणजे 24th आणि 26 ऑक्टोबर तुम्ही इकॉनॉमी करणार आहात, पण मध्ये 25th हा एक दिवस तुम्ही बाजूला काढून पूर्णपणे तुम्ही देणार आहात ह्याच्यासाठी, पॉलिटीसाठी. 25th झालं, तिथून पुढचा 25वा दिवस, सो 20 नोव्हेंबर येतं ते. तिथून पुढचा म्हणजे 15 डिसेंबर, 10 जानेवारी, 5 फेब्रुवारी, 1 एप्रिल, 1 मार्च, 25 मार्च, 20 एप्रिल, अशी ती सायकल पुढे पुढे चालू राहिली पाहिजे. आता ह्या दरम्यान तुम्ही समजा हिस्ट्री तुमचा ऑप्शनल हा 15 ऑक्टोबरला संपला, तर मग तिथून पुढचे हिस्ट्रीचे, सो 15 ऑक्टोबर म्हणजे काय, 10 नोव्हेंबर येईल, मग 5 डिसेंबर, मग 1 जानेवारी, 25 जानेवारी, असे 25-25 दिवस. आणि लिटरली ते काय विसरायला होतं काय, कॅलेंडरमध्ये इव्हेंट क्रिएट करून ठेवायचा. याचं कारण काय माहितीये का, की आपल्याला प्रिलिम सारखी परीक्षा देण्यासाठी एखादा टॉपिक ज्या मायक्रो डिटेलमध्ये लक्षात राहणं गरजेचं असतं, त्या लेव्हलच्या डिटेलमध्ये ना माणसाचा मेंदू बियॉन्ड 30 डेज नाही लक्षात ठेवू शकत. तुम्ही कितीही गिफ्टेड असली तुमची मेमरी तरी 30 डेज पेक्षा जास्ती नाही लक्षात राहत आपल्याला. सो हा जो तिसरा गोल्डन रूल आहे, the rule of 1 month, तो काय म्हणतोय की तुम्ही एक टॉपिक पूर्ण केलात हा की never more than 30 days in between two revisions. कुठल्याही दोन रिव्हिजनच्या मध्ये 30 दिवसांपेक्षा जास्ती वेळ नाही गेला पाहिजे. ओके, हे मी सांगत असताना मला स्टुडंट्सचा नेहमी प्रश्न हा येतोच की दादा पण रिव्हिजन मध्येच फार जास्ती वेळ जातोय असं होणार नाही का? अरे झालंच पाहिजे ना ते.
तुम्ही आता न्यू स्टुडंट्स आहात, सो तुम्ही डे जर समोर घेतलात, बरोबर, तर अराउंड 90% टाइम तुम्ही आता नवीन अभ्यासाला देताय. 10% टाइम मे बी रिव्हिजनसाठी देत असाल. पण वर्ष जसं जसं पुढे सरकतं तसं तसं हा ग्राफ कमी होत हा टॉवर तुमचा वाढतच गेला पाहिजे. इनफॅक्ट पुढच्या वर्षीचा जेव्हा एप्रिल किंवा मे येईल, तुम्ही 90% दिवसाचा टाइम हा रिव्हिजनला दिला पाहिजे. आणि अभ्यास म्हणजे काय, मग दिवसाचा पेपर वाचणे, एवढी एकच गोष्ट उरली पाहिजे की जी तुम्ही काहीतरी नवीन करताय त्या दिवशी. हे झालंच पाहिजे. तुम्ही जर पुढच्या वर्षी एप्रिल आणि मे उजाडेपर्यंत पण नवीनच काहीतरी पुस्तकं वाचताय तर मग काहीतरी अभ्यासामध्ये गणलंय तुमचं. म्हणजे आपली आहे ना लॉंग टर्म प्रोग्रेस ट्रॅक करण्याचा हा एक मेट्रिक चांगला असतो की तुम्ही रिव्हिजनसाठी किती वेळ देताय, नवीन अभ्यासासाठी किती वेळ देताय. तुमचा रिव्हिजनसाठीचा वेळ जर वाढतच नसला तर काहीतरी चुकतंय असा त्याचा अर्थ घ्यायचा. काहीतरी चुकतंय म्हणजे काय, की एकतर तुम्ही मोस्ट प्रॉबेबली चुकतं ते की तुम्ही सशाच्या ॲटिट्यूडने अभ्यास करताय, की फक्त नवीन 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 वाचत राहायचं, जे जुनं वाचलेलं आहे ते एकदा रिइन्फोर्स करण्याकडे आपण वेळच देत नाही. Okay, that is spaced repetition. The 3 golden rules of revision. का कसं तुम्ही एखादं कंटेंट किती वेळेला वाचताय याच्यापेक्षा महत्वाचं आहे तुम्ही टायमिंग, तुम्ही कधी वाचताय तो. Okay, 1 hour, 1 hour, 1 day, 1 day, 1 month, 1 month. Okay.